एक डिसेंबर नंतर सोयाबीनचे बाजारभाव पुन्हा कडाडणार. सोयाबीनला मिळणार नऊ हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सध्या सोयाबीनचा हंगाम हा मध्यावरती आहे आणि सध्या सोयाबीनची आवकही राज्यातील बाजार समित्यांमध्ये घटलेली आहे. शिवाय हमी भावानं सोयाबीन खरेदी देखील चालू असल्यामुळं सोयाबीन दराला चांगलाच आधार मिळतोय. याबरोबर सोयाबीनची निर्मिती ही देखील त्या ठिकाणी घटलेली आहे. अतिवृष्टीमुळे यावर्षी जवळपास सोयाबीनचं उत्पादन हे पंधरा टक्क्यांनी कमी झालेलं आहे आणि यामुळे सध्या सोयाबीनला त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, वाशिम बाजार समिती असेल, अकोला असेल, जालना, मेहकर बाजार समिती असेल, अशा बाजार समित्यांमध्ये बियाण्याच्या सोयाबीनला पाच हजार ते सहा हजार रुपयांचा आजही त्या ठिकाणी दर मिळतोय. जवळपास आपण जर का पाहिलं तर जवळपास साठ टक्के शेतकऱ्यांनी जे काय मागच्या वर्षी सारखे भाव पडतील या भीतीनं सोयाबीन हे आता विकून टाकलेलं आहे. परंतु मागणी आणि पुरवठ्याचं जे काय गणित असतं आता ते शेतकऱ्यांच्या फायद्याचं ठरताना त्या ठिकाणी आता दिसत आहे. याशिवाय परदेशातून देखील सोयाबीनला मागणी वाढलेली आहे आणि यामुळं सोयाबीनच्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मोठी हालचाल होताना त्या ठिकाणी दिसत आहे आणि याचा परिणाम म्हणून त्या ठिकाणी डिसेंबर महिन्यापासून त्या ठिकाणी सोयाबीनच्या बाजारामध्ये मोठी वाढ त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता बाजारभाव अभ्यासकांकडून त्या ठिकाणी आता व्यक्त करण्यात आलेली आहे. नेमके याच पार्श्वभूमीवरती सोयाबीनला नेमके बाजारभाव हे कसे मिळू शकतात या संदर्भात एक सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी जर असाल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, एकंदरीतच आपण जर का पाहिलं तर सोयाबीनचे जे काय बाजारभाव असतात ते सोयाबीनचं पेरणी क्षेत्र किती आहे, यासोबतच सोयाबीनची मार्केटमध्ये होणारी आवक किती आहे, यासोबतच जर का आपण पाहिलं तर त्या ठिकाणी सोयाबीनची निर्मिती किती होते आणि परदेशी त्या ठिकाणी सोयाबीन किती निर्यात केलं जातं आहे आणि परदेशातून किती चलन राज्यामध्ये परिणामी देशामध्ये येते, या सगळ्यावरती सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी अवलंबून असतात. एकंदरीतच मागणी आणि पुरवठा हे गणित जर का बिघडलं तर सोयाबीनचे बाजारभाव एकतर घसरतात किंवा त्या ठिकाणी वाढत असतात. पहा शेतकरी मित्रांनो, आता गेल्या दोन तीन महिन्यामध्ये आपण जर का पाहिलं असेल ज्या ज्यावेळेसपासून सोयाबीनची पेरणी झाली त्यावेळेसपासून पूर्णपणे त्या ठिकाणी पावसानं थैमान घातलं आणि राज्यामध्ये सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये जवळपास चौतीस जिल्ह्यांमध्ये त्या ठिकाणी सोयाबीन हे पाण्याखाली होतं. एकंदरीतच आपण जर का बघितलं तर अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीनचं नुकसान झालं. यावर्षी तसा पेरा देखील सोयाबीनचा कमी होता आणि या कारणास्तव सोयाबीनचं जे काही उत्पादन आहे ते तब्बल पंधरा टक्क्यांनी घसरलं आणि राज्यामधील सोयाबीनचे बाजारभाव हे जवळपास आठ हजार चारशे रुपयांच्या पुढे गेले. एकंदरीतच बियाण्याच्या सोयाबीनचा राज्यामध्ये तुटवडा निर्माण झालेला असून सध्या बियाण्याच्या सोयाबीनला राज्यातील ज्या महत्त्वाच्या बाजार समित्या आहे मग त्या ठिकाणी अकोला असेल, जालना, वाशिम, हिंगोली यासारख्या बाजार समित्यांमध्ये आजही त्या ठिकाणी सात ते आठ हजार रुपयांचा दर मिळतोय. एकंदरीत जे काय दुसरं सोयाबीन आहे मग त्यामध्ये त्या ठिकाणी राज्यातील ज्या प्रमुख बाजार समिती आहे मग त्या ठिकाणी मेहकर बाजार समिती असेल, चिखली बाजार समिती असेल, यासोबतच त्या ठिकाणी हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, या अशा बाजार समित्यांमध्ये आजही सोयाबीनला त्या ठिकाणी चार हजार आठशे रुपयापर्यंत सर्वाधिक भाव मिळताना दिसून येतोय. या उलट जर का आपण पाहिलं तर एकंदरीतच अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात सोयाबीनचं नुकसान झाल्यामुळं जे उर जे काय उरलेलं सोयाबीन होतं ते शेतकऱ्यांनी तातडीनं बाजारामध्ये आणायला सुरुवात केली. कारण की मागच्या महिन्यात मागच्या वर्षी याच महिन्यामध्ये त्या ठिकाणी जे काय सोयाबीनचे बाजारभाव आपण पाहिले तर साधारणतः एक्केचाळीसशे ते बेचाळीसशे रुपयाच्या दरम्यान होते आणि पुन्हा एकदा सोयाबीनला बाजार त्या ठिकाणी पडतील या भीतीनं जे काय शेतकऱ्यांचं सोयाबीन आहे ते शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी लवकर विकून टाकलं आणि याचा त्या ठिकाणी तोटा असा झाला की त्या ठिकाणी यानंतर जे काय बाजारभाव चढले ते त्या ठिकाणी जवळपास आठ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत त्या ठिकाणी बाजारभाव त्या ठिकाणी या महिन्यामध्ये गेलेले आहे. आता एकंदरीतच त्या ठिकाणी आपण जर का पाहिलं तर सोयाबीनपासून मुख्यत्वे करून त्या ठिकाणी सोयाबीनची आणि सोया तेलाची निर्मिती केली जाते. एकंदरीतच परदेशातून त्या ठिकाणी सोयाबीनला मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. त्या ठिकाणी आखाती देशातून सुद्धा त्या ठिकाणी सोयाबीनला त्या ठिकाणी मागणी असते. याशिवाय आपण जर का बघितलं तर कुक्कुटपालनासाठी आणि पशुपालनासाठी मुख्यत्वे करून सोयाबीन ही वापरली जाते आणि याच उद्योजकांकडून त्या ठिकाणी आता सोयाबीन सोयाबीनला मागणी ही वाढलेली आहे. आणि म्हणूनच जे काय भारताची सोयाबीन आहे तिचं उत्पन्न देखील त्या ठिकाणी यावर्षी कमी होणार असल्याचा अंदाज त्या ठिकाणी बाजारभाव अभ्यासकांच्या वतीनं व्यक्त केला जातोय. आणि म्हणूनच सो सोयाबीनचा बाजार ठरवणारा एक घटक असतो तो म्हणजे सोयाबीनच्या बाजारावरती सोयाबीनचे बाजारभाव हे त्या ठिकाणी मुख्यत्वे करून अवलंबून असतात. आता सोयाबीनची जर टंचाई जर निर्माण जर झाली तर त्या ठिकाणी सोया सोयाबीनला बाजार हे त्या ठिकाणी नक्कीच वाढू शकतात. एकंदरीतच आपण विचार जर का केला तर सोयाबीनची ही जी काही मागणी आहे ती चीनसारख्या राष्ट्राकडून सुद्धा त्या ठिकाणी भारताला आलेली आहे. परिणामी अमेरिका आणि चीनच्या टॅरिफ वॉरमध्ये त्या ठिकाणी भारताचा फायदा एकंदरीत होईल असं त्या ठिकाणी दिसतंय. परंतु भारत सरकारने देखील यासाठी पाठपुरावा जर का केला तर भारताचं सोयाबीन देखील चीन हे त्या ठिकाणी खरेदी करू शकतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर का सोयाबीन सोयाबीन आता त्या ठिकाणी विक्रीसाठी जर असेल तर रोजचे बाजारभाव पाहून तुम्ही त्या ठिकाणी सोयाबीनची विक्री जर केली तर तुम्ही त्या ठिकाणी नफ्यात येऊ शकता.